आता आम्ही चाललोय देवाला.
कुठल्या देवाला?
तिथं पाणी आहे, नदी.
कुठे आहे नदी?
तिकडे खाली.
मसोबाला चाललोय. चला मसोबाला. आणि दमानी पुढं साप असतात. हा इकडं ना लय मोठं मोठं साप असतात तिथं तायच्या रानामध्ये, कारण सगळं गवतच आहे आणि सगळं कचरा. आणि बघा हे काय काय तुम्हाला दिसतंय सगळं केकताडन कचरा आणि गवतन झाडेन झुडपेन, नुसतं सापच दिसतं ते. बघा वारुळे इथं आणि वारुळात पण साप असतो. त्या दिवशी तर लय मोठा काळा भंगार साप दिसला मला तर बाबा. कृष्णा, ए ए, आपण साप शोधायला जायचं का? साप शोधायला जायचं का? माणसं मोहळं शोधतात, आपण साप शोधितो. अय, साप साप हुडकाय जायचं का आपण? बघायचं का साप आहे का इथं, भेटतोय का कुठं साप? बघू की आपण.
का पण?
नको आहे साप बघायला.
नको.
चला की हुडकू साप.
कुठं आहे पण मला नाही माहिती.
बघू आपण पाला पाचोळ्यात जाऊ साप हुडका.
तुम्हाला कोबरा साप माहिती का कोबरा?
कोबरा माहिती आहे मला, पांढरा असतो ना?
नाही, का असतो का? ब्लॅक कलरचा.
ब्लॅक कलर आहे. ए, रानातलं पाणी कमी झालं. रानातलं पाणी होतं. ह्या रानात पहिलं काय होतं बा? शेन्या होत्या, शेन्या. शेन्या माहिती का तुला काय असतं?
काय असतं?
शेन्या कसल्या असतात सांग बरं.
मला काय माहिती.
कसल्या असतात?
मला नाही माहिती.
तुला माहित नाही?
नाही.
तुला माहिती शेन्या?
नाही, मी ऐकलंच नाही ना मग कसं.
शून्य काय असतं तुम्ही सांगा कमेंट करून. चला. अय अय, खिलारे जोड पुढची नका आम्हाला, थांबा की.
आमच्यासाठी थोडे येणार.
आता आम्ही काय करणार आहे? आता आम्ही करणार आहे त्या विहिरीतलं पाणी भरणार आहे. बघा इथं आहे ना, तिथं सगळं न गुडघे इतकं पाणी होतं ह्या रानामध्ये. आता कमी झाले पाणी.
तरी पाय गेलेला दिसतंय ह्याच्यात.
जनावरांचं पाय आहे ते, जनावरांचं आहे ते पाय. आता इथं एक विहीर आहे, त्या विहिरीचं पाणी वरतीच आहे. त्या विहिरीमधनं आपल्याला घ्यायचंय पाणी आणि पाणी घेऊन जायचं आपल्याला त्या तिकडं. तो का तिथे एक देव आहे या. हो का, का का, ही जी लिंब आहे का ना, हो का ही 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 लिंब, या लिंबाखाली देव आहे. तर चला, पाणी विहिरीचं किती वरती बघू. हातालाच येतं एवढं पाणी वाटतं. अरे बाप रे बाप, देवा रे देवा. शंभू, काय नाही ना पाण्यात? हा?
काहीच नाही.
नाही, काहीच पाणी नाही.
हे आहे की.
हा, शंभू मला म्हणला, मामा एक दिवशी पोहू ह्या विहिरीत. म्हणलं विहिरीत काय नाही ना? म्हणला काहीच नाही, काहीच नाही विहिरीत, पवा टाका उडी. उडी टाकली मी, उडी टाकली आणि वर आलो. वर आल्यावरती एक अशी धामीन निघली इथं कडेला, भली मोठी धामीन होती. शंभू मला असती कधी कधी म्हणला. असा शंभू आहे.
पाणी बघ किती वाजले इकडे. अगोदर काही.
लिओ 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 लिओ. ऐ, हा हे पायावर टाकायचे. थांब थांब थांब, नीट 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 टाक पाया. सगळ्यांच्या पायावर पाणी टाका रे. देवाला चाललोय. पुढे ये रे तात्या, टाक पाया पाणी ह्याच्या.
हे बरं इकडे.
ह्याच्या चड्डीवर टाकी मुतल्याने वाटत.
ए, तुमच्या चड्डीवर टाका ना.
नकोय बाबा, मी मोठा आहे की. ए राजू, चल पाया पाणी घे.
चला, हे गीत आंबे भरून आणि चला देवाला. पाणी उपसा नाही, बघ की कसं पिवळं पडलं या. हम्म?
पण खाल्लं दिसतंय खरं.
खाल्लं का? किती खोल असेल ही रे सांग.
काय माहित?
तुझ्या अंदाजे? 18 परोस, 18 परोस.
सहा, सात, सहा, 18.
18, 18 परोस आहे. 18 परोस म्हणजे खितून तो तिची बैल दिसतो का तिकडं?
हा.
तेवढी खोल आहे खाली ही विहीर.
अयो.
खोट वाटते का?
हम्म.
उड्या हाणून बघ.
नको.
हा, मग खरं आहे ना?
खरं.
चला मग देवाला.
चल.
चला.
ना.
कृष्णा, एखादं गाणं म्हणतील का? हा, म्हणतील गाणं? गाणं म्हणतर का?
तुम्ही म्हणा ना, तुम्ही म्हणा ना.
तुला शिकवतोय ना मी, म्हणत जा बरं. राधो, म्हण गय गाणं.
कोणचं म्हणू?
म्हण, तारो का चमकता गहना हो.
ती नाही येत, ती नाही येत.
मग ही म्हण, हम जितनी बार जिएंगे. म्हण, म्हण रे तू म्हण. जानम देख लो म्हण की. ABCD म्हण, ABCD म्हण. हा?
ABCD.
<laughs> बैल कृष्णाकडेच बघतोय. आता काय करणार? आता तुझं काय करणार? ओय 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 ओय, बगळ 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 बगळ.
दोन दोन
कसं उडते तर?
पांढरे आहेत ना? चल ना.
बगळे काळे असतात का? कृष्णा की तुझ्याकडे बघतय. अय अय चांगल्या.
तुमच्याकडे बघते ती चांगल्या.
तुझ्याकडेच बघतय.
नाही, तुमच्याकडे बघ.
हो हो, इकडलं पण तुझ्याकडे बघतय कृष्णा.
नाही, तुमच्याकडे बघतात.
आ, आ.
आज नका करू, तुमच्या अंगावर येईल नाही. पण
तुझे सांगा शिफ्टी.
शिफ्ट.
अरे ते आता मोती करते ई.
इंडा खाल्ला.
काय पण म्हण नका का, ती शी करते.
ते कसं करत?
एक चला, कसं करताय कसं? चला, हसता काय? लाज न लज्जान तेल नाही बाज्याला, लाज नाही लज्जाला तेल नाही बाज्याला. चला.
अंगावर नाही, अंगावर नाही ना येत.
जाता आंब्या दे त्याला पाणी.
चालू इकडे सगळे चालू.
चला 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 चला. कुठं देव पण एवढ्या लांब, तिथं आपल्या घरापाशीच आणायचा असतो देव. आपण साप हुडकायला लागलो होतो. हो को को यांनी पण शेपटीवर केली एक. कसं बघतोय रे?
मम्मी.
नाही काय होत, चला.
मम्मी तुझ्या कृष्णा काय म्हणलं?
हम्म. काय?
करतय.
टट्टी काय पण म्हणायचं नसतं. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय?
कुठं आहे देव? आलो दुसऱ्या साईडला आलं रस्ता दिसला.
चला. ये है इधर रस्ता है, किधर है रस्ता? अरे बाबा रे बाबा, कसलं इथं?
अयो काका, कोणी तरी ह्याच्यात पाय घातलाय.
अगं जनावर येत, जनावरांनी घातलंय. चला.
किती घाण आहे.
चला.
पुढं शी बाबा.
चला रे.
येऊ. येऊ.
चला की. अरे बापरे,
चप्पल ते.
साप बिप बघा. आता सापाच्या तोंडा पाय द्या. चल.
नको ना.
हो काय, हो को को, इथं पण एक बैल आहे. वरडू का?
नको.
ओय! उ, उ, उ. ब्र, आ.
काका काय करत
हो को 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 खाली गाई बघायला लागले.
त्यांना ना पप्पा.
हा?
चला ना.
तो मागाचा बैल.
चला ना.
चला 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 चला.
चला तिकडं. तिकडं. अयो काका.
चला माय माग चला. चला, आपण देवापाशी आलोय. हे बघा, ह्या झाडाखाली देव आहे या.
किती?
तर रानात फिरायची मजाच वेगळी असते. चला, देवापाशी आलोय. होय, ले गावात आहे, ले गावात आहे. खाली बघून या बर का. हे कृष्णा, तांब्या घेऊन ये चल. ए राजू, त्या जाऊ तांब्या. हे तांब्या घे रे.
मी नाही येणार.
हा, तू ये इथं लांबच थांब.
मला भीती वाटते.
चपल्या काढा लांब. ओय, ऊ. अरे किती मोठं वारुळ आहे.
तुम्हाला
साप बी असला.
काका, मला भीती वाटते.
इथं ये, चपल्यापाशी थांब ग तू नमान्या. तर इथं आहे आपला म्हसोबाचं देवाचं मंदिर, छोटस मंदिर आहे.
जा की पुढं. जा, तुझे पप्पा आहेत.
आता इथं शंभू आतमध्ये बघा, लय दिवस झाले इकडे नाही आलेलो आपण हो.
मी तर इथे थांबले.
आतमध्ये पिंड आहे बघ छोटीशी. साप बीप.
पाणी आहे तसंच आहे.
हे कृष्णा, इकडे चल, पाणी दे, पाणी दे ना भाऊ, इथं ये ना. अरे बियायला काय आपण कुठं हे आलो वय. इकडे चल.
अमेझॉन जंगल.
जा कृष्णा नाही भेट.
ये लेक्या.
कृष्णा म्हणते की ह्याच्यात मुंग्यात.
मुंग्या पण असतात, साप पण असतोय. म्हणजे मुंग्या ही वारुळ बनवतात, त्यात साप राहतो.
आयत्या बिळात ना बाबा.
म्हणजे गवंडी घर बनवतो, त्यात माणसं राहतात.
हा.
तसं ही गवंडी म्हणजे सापाचा गवंडी म्हणजे मुंग्या.
एवढं मोठं बनवलंय त्यांनी.
आणि झाड बघ ना कसले बघ.
हो. सर, मला एक म्हणणं आहे, माती कुठून आणत असते बरं?
हो. माती का आपल्या घरामागं आणतात. मुरुम टाकलाय ना, त्यातली माती काढतात उकरून. काय बोलतो का माती तर कुठं पण मातीच आहे काय. अरे हे बघ ना, हे कसलं हे या
काका, ते सापासारखं दिसतंय.
खवलं खवलंच आहे झाडाचं.
हसपळीचं झाड आहे.
कोणाचं?
हसपळ.
ए ह्याला पाणी वाहायला दे रे. शंभू, व्यवस्थित पाणी घाल, नारळ फोड. नारळ दिलाय ना?
नारळ नाही.
नुसतं तेल ओतून यायचं होय, उदबत्ती लावून.
उदबत्ती दिवा लावायचा.
लाव लवकर चल.
आजवर एवढे झाडे नव्हती का? आता चालेल. अगोदर नव्हतं एवढं काय, आता लय मोठं झालं. कृष्णा ह्याच्यात.
शंभू करतोय आता मस्तपैकी वात तयार देव बाप्पासाठी. गोल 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 असा पिळलेला आहे त्याने आता कापूस. कापसाची झालेली आहे वात आणि वाटीत वतलेलं आहे त्याने असं भलं मोठं तेल. तेलात वात बुडून पेटवणार आहे आता तो काडी. काडी पेटवली, लावणार आहे उदबत्ती आणि देवबाप्पा खुश. चला सगळ्यांनी पाया पडा.
तुझ्या पप्पाच्या अंगावर बस, मी पळत येते.
पेटवली का?
मी अशी धावते अंगावर नाही बस.
पेटवली?
आणि माझ्या मी अशी मी आहे ना माझ्या पप्पाच्या अंगावर बसतो, तू माझ्या.
पेटते का? ऍक्शन. Very good. तुझ्या मायला तुझ्या नरसाळ्या, काय रे ढेकर काढायला आला का इकडं? तुझ्या मायला तुझ्या. पेटते का? ओकेच. चला देव बाप्पा आला, आता पाणी वाहा.
तिकडं पाणीच नाही व्हायला.
वा इकडे ये की मग.
तिकाला देव खुश होईन तिकाला.
कोण आले?
वोमा पण आला, वोमा वोमा एका वोमा वोमान बावडे आले. अर पट्टा आले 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 आले, ओमा आले.
हा. कुठे कुठे दिसणार ते मला?
ए
दिसलं. कुठे? इथे.
वारा वारा पाय दिला आहे चपलं सकट.
अरे वा.
साप येईन बाबा सर मागा.
कुठं किती लावायच्या?
हा हा, आले आले.
पाच दिल्यात.
लाव की इथंच.
वाम.
ऐके.
इथं लाव दोन, तिथं दोन लाव, इथं एखादी लाव.
वरडू नको साप.
तसं नाही, तिथं एकच आहे.
देव रुसून की.
मग इथं लाव डायरेक्ट, इथंच पाच कसं काय नाही.
कृष्णाचं पान माझं.
ऐके.
इथं चार लावतो आणि तिथं एक लावतो.
राज.
लाव.
हा.
बे वाटायला लागतंय.
ओ वामाने ऊस आणला खायला.
कुठे?
ऊस नाही वाटत.
उसच आहे.
डोकं टेकून द्यायचं मसुबाला.
मी लांब.
हे मसुबा राया, पडतो तुझ्या पाया.
ए जा तू पुढं. तू पोरगा आहे जा.
हा, अशीच ठेव माझ्या माया.
पुढे
धन्यवाद. चला.
पड पाय ओम बूट काढ चला.
अय पोरांनो या ना. तू तू लांबनच पड पाया.
पडली.
याला म्हणतात बरी खरी भक्ती.
डायरेक्ट देवाचाच गंध काढून घे.
हा.
मामा पड ना.
चला.
वामा पाया पड, चल बूट काढून.
ए चला पाया पडा.
आले ते. अरे ह्याच्यावर जर एखादा साप चढला तर ओळखूच येणार नाही. कसलं खवलं खवलं निघल्यासारखं झाड आहे.
आपण
म्हसोबाच आहे लिंबू.
ओमा पाय पड.
लिंब नाही ते.
थांब की.
साल बाहेर पडायला आली ते.
ए वामा पाया पड रे.
सिस्टीम म्हणायची.
अरे पडची ना.
हा असली कसली चप्पल आहे ती?
ऐक तू पण पड पाया. तो कसा पाया पडतोय.
यार घेतील का? अय
मुडकं घालशील त्याच्यात.
चला.
तुमच्या अंगावर.
कोण माझ्या अंगा बसणार?
नाही, मला का साप आला ना, मग मी तुमच्या अंगावर बसणार बरं का.
हा, बरं.
दीदी मग माझ्या अंगावर बसणार, मग आहे ना.
म्हणजे आपल्याला लगोर रचायचे का इकडे?
मग आहे ना.
हांड्यावर हांडा ग तपीला काय चुंबळा डोळीला. चला लवकर, चला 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 चला. आता जसं आलोय तसं आता आम्ही रिटर्न निघणार आहे. चला, देवबापाचं दर्शन झालं, आता जाऊया घरी. कडे कडे इकडून चला, असं सरळ सरळ चला.